अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अकोला अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनात अकोट उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामार्फत नागरिकांचे हरवलेले मोबाईल परत देण्यासाठी 31 जानेवारी रोजी अभियान राबविण्यात आले. अकोला जिल्ह्यातील अकोट, तेल्हारा, हिवरखेड, दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मोबाईल हरवल्याच्या प्राप्त तक्रारीवरून पोलिसांनी हरवलेल्या 17 मोबाईलचा शोध घेऊन 2,32,736 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला होता. मोबाईल हरवलेल्या नागरिकांच्या तक्रारीची शहानिशा करून मोबाईल धारकांना अकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्याकडून हरविलेले मोबाईल परत देण्यात आले. मोबाईल धारकांनी हरविलेला मोबाईल परत मिळाल्याचा आनंद व्यक्त करून पोलीस विभागाचे आभार मानले. सदर हरविलेले मोबाईलचा शोध घेण्याकरिता पोलीस अंमलदार प्रदीप राऊत, गोपाल जाधव, योगेश उमक, प्रमोद चव्हाण, रामेश्वर भगत यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.